नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणार आहेत महिन्याला 1,500 रुपये. आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या महिला पात्र आणि कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत. तसेच या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा पहिला हप्ता केव्हा येणार आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करू.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे आणि अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतो आणि कोण अर्जास पात्र आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ आपण सुरू करू. बघा, अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे 1 जुलै 2024 पासून अर्ज होण्यास सुरुवात होणार आहे आणि या अर्जाची जी शेवटची तारीख आहे ती शेवटची तारीख 15 जुलैपर्यंत आहे आणि पहिला हप्ता येण्याची जी तारीख आहे ती तारीख 15 जुलैपर्यंत सर्व अर्ज भरून घ्यावेत आणि जे अर्जाची शेवटची तारीख 15 जुलै आहे आणि हप्ता हा 15 ऑगस्टपर्यंत येणार आहे. आणि यासाठी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. आणि पात्रता काय आहे तर बघा, लाभधारी महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी, तसेच जी राज्यातील विविध विधवा, घटस्फोटित, निराधार महिला आहेत त्यांच्यासाठी, तसेच किमान वयाची अट जी आहे ती अट आहे 21 ते 60 वर्ष या योजनेची अट आहे. तसेच सदर जे योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थीचे बँक खाते असणे आवश्यक आहे. आणि जो या व्हिडिओच्या शेवटीला आपण हप्ता कधी पडणार आहे हे सुद्धा पाहणार आहोत. यामुळं हा व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि लाभधारी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एवढ्या लाखापर्यंत च्या जास्त नसावे, जास्त नसावे. आता अपात्रता सुद्धा देण्यात आलेली आहे. पहा, त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक एकत्रित जे उत्पन्न आहे ते एवढे असावे. तसेच त्यांच्या कुटुंबाचे सदस्य जे आहेत ते आयकरदाता नसावे, म्हणजे काय, टॅक्स त्यांनी भरलेला नसावा, टॅक्स भरू नये त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी टॅक्स ते भरू नसावे. तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य तंत्राद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी कामगार कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. बघा, ज्यांचे कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी आहेत त्यांना ते फॉर्म भरू शकत नाहीत. तसेच जे निवृत्त झाले, निवृत्ती वेतन येतं त्यांनासुद्धा ह्या फॉर्म भरता येणार नाही. सदर लाभधारी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर ते सुद्धा अपात्र ठरणार आहेत. की सदर महिलेने 1,500पेक्षा जास्त एखाद्या योजनेचा जर लाभ घेतला असेल तो ती महिला अपात्र ठरणार आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार किंवा आमदार नसावेत. त्यांच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत ते सुद्धा माजी आमदार किंवा खासदार नसावेत. तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अपात्र ते ठरणार आहे. त्यांच्या कुटुंबातील सदस्य जर भारत सरकारच्या एखाद्या अध्यक्ष असतील, कशाच्या संघटनेचे अध्यक्ष सरकारच्या, तर ते सुद्धा अपात्र ठरणार आहे. त्यांच्या कुटुंबातील सदस्य संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ह्या हा फार महत्त्वाचा हे अपात्रतेचा नियम आहे. बघा की त्यांच्या कुटुंबातील सदस्याचे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन, म्हणजे त्यांना 7 किंवा 6 एकर जर जमीन असेल त्यांना हा अपात्र, ते या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरणार आहेत. तसेच त्यांच्याकडे चारचाकी वाहने, संयुक्त ट्रॅक्टर असतील त्यांच्या कुटुंबातील सदस्या नावावर, तर ते नोंदणीकृत आहेत, त्यांनासुद्धा भाग घेता येणार नाहीत. तसेच सदर योजनेचा पात्रता अपात्रता निष्कर्षामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेची कारवाई करण्यात येईल. बघा की एवढी जे अपात्रता आहे हा फार महत्त्वाची आहे की त्यांच्या कुटुंबाच्या नावाने चारचाकी वाहनसुद्धा नसावे, ट्रॅक्टरसुद्धा वगळून, फक्त ट्रॅक्टर असेल तरी चालतं, फक्त चारचाकी वाहने नसावीत, असंही याच्यामध्ये अपात्रता दिलेलं आहे. फक्त ह्याच महिला अपात्र ठरणार आहेत. पात्रता आपण बघली, अपात्रता आपण बघली. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आपण हप्त्याविषयी बोलू. पहिला हप्ता कधी पडेल, तर पहिला हप्ता हा आपण बघा, पहिला हप्ता हा प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत येईल असं इथं देण्यात आलेलं आहे. म्हणजे पहिला हप्ता हा 15 ऑगस्टला नक्की 100% पडणार आहे. ही होती या लाडकी बहीण योजनेचा अपात्रता आणि पात्रता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.